अ, तर आज कोणाला घेऊन आलाय तुम्ही?
शेंदुरदानाचा बावऱ्या आणि भक्तवडीकरांचा शंभू.
कोणत्या कोणत्या खांदे पाहणार आहे दोन्ही?
हा उजव्या खांदी पाहणार आहे आणि त्या डाव्या खांदी पाहणार.
अ, पैरे पायऱ्यांचं नियोजन कसं आहे आजचं?
आजचं पायऱ्यांचं नियोजन म्हणजे घरचीच गाडी कोरेगावच्या मैदानात राहिला ना तो गटला, त्यामुळं झाला पायरा.
तो का?
हां.
त्याच्याबरोबर कोणाचं झालेलं मागच्या मैदानात?
मागच्या मैदानात पुसेगावकरांचा महाराज होता.
कुठं झालेलं मैदान ते?
कोरेगावमध्ये.
कोरेगावमध्ये.
हां.
आणि त्याला लंपी झाले का दिसतोय? लंपीतून तो बरा होऊन आता तो पळतोय का?
लंपी हां, बाराहून पळतो. आदतमध्ये झालेला, आत्ता बारा झाला लंपी.
हम्म. किती दिवस लंपीमध्ये आजार होता तो?
लंपीमध्ये एक एक सहा सात महिने तरी होता.
सहा सात महिने तरी. ड्रायव्हर कोण असणार आहे? सुट्टी मेकर?
ड्रायव्हर आणि ड्रायव्हर भुईंज.
आणि सुट्टी मेकर कोण असणार आहे?
सुट्टी घरची.
अ, तुम्ही किती जण आला त्यात?
आत्ता तरी चौघजण आले, मागून अजून येतात.
हम्म, चालतंय. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. दादा, याचं नाव काय?
लक्ष्मण.
कुठला आला हा?
को- कोडोलीतला.
आज कोणाबर आहे पायरा?
आज आहे, कुठलाच आहे बैल.
कुठला आहे?
बैल आत्ता नवीन खरेदी केली आहे गावातला मी त्यांच्याबरोबर.
हम्म. कोणत्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतो. याच्या आधीचं मैदान कुठलं होतं याचं?
त्याच्या आधी म्हणजे आजच मध्ये होता, आत्ता दुसरा झाला आहे ना.
हां.
तर आत्ता मागं कोरेगावला पळाला, तिथं गटपास झालेला.
हां.
सीमा थोड्या मोठी झाला आज.
अ, आज ड्रायव्हर कोण असणार आहे तुमचा?
गावचाच घरचा ड्रायव्हर आपला संकेत ड्रायव्हर.
आणि सुट्टी मेकर?
सीमेकर आपले राहुल जगताप म्हणून.
बरं बरं, चालतं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या सामन्यासाठी. अ, तर याचं नाव काय?
सासवडचा कृष्ण.
कृष्ण. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
आज शेंद्र्यातल्या लक्षासोबत.
शेंद्र्यातल्या लक्षासोबत. अ, तो पळताना कसा आहे?
तो पण चांगला.
हा कोणत्या खांदी पळणार आहे आज?
डावा खांदी.
डाव्या खांदी. ड्रायव्हर कोण असणार? सुट्टी मेकर कोण असणार आहे?
ड्रायव्हर त्यांचंच आहे.
सुट्टी मेकर?
त्यांचंच आहे सगळं. त्यांनी फक्त आम्हाला बैल घेऊन बोलावलं.
अ, नियोजन कसं केलं पायऱ्याचं आज?
नाही, ते आमचेच आहे, घरातलेच आहेत ते.
घरातलेच आहेत.
हां.
आजची फाटे वगैरे बघून आला, कशी वाटते फाटे आज?
हा, चांगली, एक नंबर.
एक नंबर आहे. चालेल, तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अंगाने धिप्पाड आणि भीती पण वाटते जवळ आल्यावर त्याची. याचं नाव काय म्हणायचं?
तिरंगा.
तिरंगा. कुठलं गाव याचं?
अं, हनुमानवाडी.
अ, तुमचं नाव काय?
बाबा वाघ.
अ, याचं किती मैदान म्हणायचं आहे?
त्याची बरीच मैदान झाली.
बरीच मैदान झाली. असं कुठलं मैदान होतं ज्यात तो खूप पळायला आला आणि तुमच्या अजून तर लक्षात आहे?
ह्याचं आपल्या माळशिरस सोडलं होतं मैदान, स्प्लेंडरचं होतं, एक नंबर केलं.
हां, एक नंबर केलेला केलेला.
हम्म.
आणि अंगाने असा धिप्पाड आहे, तर त्याचा खुराकाचं कसं नियोजन असतं तुमचं? खुराक काय असतो त्याचा?
खुराक उडदाची डाळ, कपरी, भरडा.
हं. तुमचा स्वतःचा घरचा आहे का?
हो, स्वतःचा घरचा आहे.
कसं म्हणजे त्याची प्रॅक्टिस कशी केलेली? त्याचं आधी कसा होता तो आ- अंगाने वगैरे?
अंगाने हाय असं, म्हणजे तब्येत असेच होती. हां, अशी.
लहानपणापासून अशीच होती. त्याची प्रॅक्टिस कशी घेतली तुम्ही आणि पहिल्या मैदानात कसं उतरवायला सुरुवात केली तुम्ही?
हे आपल्या भाता बैल एक आहे ना, अं, संजू डोंबाळेकडे ड्रायव्हर आहे ते, त्यांच्याकडं त्याच्याकडं शिकवण घेतली.
हां. हां. घेतली. कोणत्या खांदी पळतो हा चांगला?
दोन्ही खांदे, डावी उजवी ठामकड.
आज आज कुणावर पायरा आहे आणि आज कोणत्या खांदी पळणार आहे?
आज अं, याला इथलाच कोंड आहे, काय कोंडाचं नाव काय नाही माहीत, ह्याच भागातला कोंड आहे.
हां. आणि कोणत्या खांदी पळणार आहे आज?
सध्या गाडी निघणे होय.
गाडी निघण्यावर आहे.
हम्म.
त्याची खासियत काय आहे पळताना? मग हे कसा आहे तो पळताना, सुटताना?
सुट्टा भरा भरा हाय आपल्या ते आपल्या ह्याच्यावर घेऊन जातो तो.
आपल्या ह्याच्यावर घेऊन जातो.
हम्म. असा उरा बिरावणार घेऊन जातो सर्व.
आणि हं, मार्क आहे का?
नाही आपल्या हाय आड्यात मालिक बजावणार जेवढं तेवढं थोडं घाणं
हां हां, बरोबर.
आता किती केलं मुख चित्र झालं ते घरी न इथं फरकच आहे ना.
हम्म. बरोबर. घरी तुमचे लहान मुलं वगैरे त्यांना नाद हा?
हम्म. आहेत का? हो हो, भरपूर आहे ना.
भरपूर नाद आहे. तुमच्याबरोबर किती जण, तुम्ही किती जण आले आज?
आता दोघं झालो आम्ही, कारण दुसरा एक बैल गेला ना तिकडे पळाय अकलूजला.
दोघं. बरोबर, चालतंय. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
होणार नंतर धरून नाही देणार तुला.
जरा धरून धरून वरती आहे. नाही तर धरणार धरून
अतिशय
मी नाही कुठं पकडलाय.
देणार ना.
अतिशय सुंदर आणि
नाही धरून देणार.
अतिशय सुंदर आणि देखण्या रूपाचं वासरू आहे. याचं नाव काय म्हणायचं?
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर.
हम्म.
ला याचं नाव तुम्ही क- याचं नाव तुम्ही कशावरून ठेवलं फॉर्च्युनर?
आमचं चाललं होतं फॉर्च्युनर घ्यायची, पण म्हटलं फॉर्च्युनर घेण्यापेक्षा चार पळायला बैल घ्यावा, त्यामुळे त्याचं नाव ठेवलं फॉर्च्युनर.
हां. हम्म. कुठून घेतलेला तुम्ही आणि त्याचं आधीचं नाव काय होतं?
घरलंच वासरू आहे.
हम्म. डायरेक्ट तुम्हाला हेच नाव सुचलं, सगळ्यात वेगळं असं.
अन बैलाचं बरेच बैलांची नावं सेम असतात, त्यामुळे जरा म्हणलं काहीतरी वेगळं म्हणून फॉर्च्युनर नाव ठेवलं.
हां. याच्या देखण्या रूपाचं रहस्य काय सांगाल?
आता तुम्हीच बघा, तुमच्या डोळ्याने बघा.
राजे सांग किती.
गोडच्या सर्जी car carbon copy same.
हम्म. याचं कितवं मैदान म्हणायचं आहे?
दुसरं मैदान.
दुसरं मैदान. पहिल्या मैदानात कसं होतं?
पहिला मैदान इथंच खेळलं होतं,
तिथं कसं झालेलं मैदान?
चांगलं झालं होतं, तीन नंबरला उतरली गाडी.
तीन नंबरला उतरल्या गेली तुम्ही तुम्ही हं, याची प्रॅक्टिस वगैरे तुम्ही कशी घेतली?
हम्म. आणि दुसरं मैदान परत इथं आलो आम्ही. प्रॅक्टिस वगैरे आपलं चालवणं असतं, त्यानंतर पोहणे, आणि त्यानंतर न घरी एक आवसाचा बैल आहे, त्याबरोबर छकडीला चालवणं.
हम्म. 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 हम्म.
आज मग आज कसं वाटतंय? पहिल्या मैदानात कसं झालं, गटात बसलेली?
नाही नाही, तीन नंबरला उतरले गटामध्ये.
तीन नंबरला उतरलेली. मग आज त्याची तुम्ही काय तयारी करून आलाय, आज काय विचार चालू आहे डोक्यात?
आज फुल तयारी करून आलेलो आहे. पायरा बी चांगला आहे.
हम्म.
आज गुलाल होणार याच्या आशेने आलेलो आहे.
आज कुणाबर पायरा होणार आहे, नियोजन कसं आहे आज?
आणि नियोजन मोठे बंधू आहेत, त्या काय अजून आले नाहीत.
हां,
त्यांनी बैल टाकलेला आहे.
त्यांनी टाकला. कोणत्या खांदी पळतो हा चांगला?
उजवा खांदा, उजवा खांदा एक आतून बाहेरून.
उजवा खांद. आणि आज पण आज उजव्याच खांदी पळणार आहे.
हम्म, उजव्या खांदा.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. दादा, चॅनल गावा नाही.
अं, याचं नाव काय म्हणायचं?
राणा.
कुठल्या गावचा?
मुरुम.
अं, तुमचं नाव काय?
प्रमोद.
आत्ता आलाय का तुम्ही इथे?
हा.
अं, याचं किती मैदान म्हणायचं आहे आणि कोणत्या खांदी पळणार आहे आज?
हा, डावीनं पळणार.
डावीनं पळणार आहे.
हा.
फिक्स त्याची डावीच खांदी असते.
हा, फिक्स डावी.
आणि आज कुणाबर नियोजन आहे याचं?
आज माळशिरसवाल्यांचं वासरू.
माळशिरसवाल्यांचं आहे.
हा.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव अर्जुन.
अर्जुन बर होणार आहे.
हा.
तुम्ही प्रॅक्टिस वगैरे कशी घेता याची आणि किती मैदान याचं म्हणायचं आहे?
ते मैदान तसे बरीच झाली मैदान.
हम्म. असं कुठलं मैदान होतं की ज्यात तो खूप आलेला आणि तुमच्या अजून तो लक्षात आहे असं मैदान ते?
हम्म, पेडगावला चांगला पळाला.
तिथं कसं झालेला सामना?
सामना नाही, डायरेक्ट राहिलेला फायनल.
डायरेक्ट राहिलेला.
हा.
त्याच्याबरोबर त्यावेळेस कोण पळत होता त्या मैदानात?
काशी.
काशी होता.
हा.
बरं, आज कसं मग वाटतंय, आज नियोजन कसं आहे आणि आज काय विचार चालू आहे डोक्यात आत्ता?
नाही काय, आज काय गुलाल गुलालाचीच अपेक्षा दुसरं काय.
गुलालाच्या अपेक्षा.
हा.
सगळेजण याच अपेक्षेनं आज येतात आणि तुम्हाला आजच्या सामन्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.